बातमी chaganbhujbal यांनी केलेल्या एका मोठ्या विधानाची. विधानसभेला भाजपचा 80 ते 90 जागा देण्याचा शब्द आहे असं chaganbhujbal यांनी म्हटलंय. mumbai मधील बैठकीमध्ये chaganbhujbal यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. अजितदादा लोकसभेसारखी विधानसभेला खटपट होता कामा नये, महायुतीमध्ये आपल्याला योग्य वाटा मिळायला हवाय असं भुजबळांनी म्हटलंय. विधानसभेला अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 90 जागा त्यामुळे महायुतीमध्ये सुटणार का हा प्रश्न या निमित्तानं चर्चेत आला आहे.
योग्य तो वाटा जो आहे महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तर तेवढ्या मिळाल्या तर 50-60 निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या 50च आहे, मग 50च गेले, त्याच्या काही गळायला म्हणजे आणखी खाली यायचं आपलं काम. तर तसं होताच कामा नये. त्यामुळे आता त्यांना सांगून टाका बाबा की हे आम्हाला आमचा वाटा जो आहे हा आम्हाला मिळाला पाहिजे.
आपल्याला आता विधानसभेच्या तयारीला तातडीनं लागणं नितांत गरजेचं आहे. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे आणि त्याची नोंद पक्ष म्हणून पक्षाच्या स्तरावर आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. ही पण बाब मी तुमच्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो. वेगवेगळ्या बऱ्याचसा अनुभव निवडणुकीच्या निमित्तानं आला. मला बऱ्याचदा वाटायचं की देश पातळीवरची निवडणूक आहे का कुठली निवडणूक आहे, कुठलाही मुद्दा चालायचा. रोज सकाळी 9:30-10ला तर भोंगा वाजतोच, तो तर काही हटतच नाही. मग ते काहीतरी भोंगा वाजला की त्याला कोणीतरी उत्तर द्यायचं आणि मीडिया पण त्याच बातम्या चालवतो. अशा.